अहमदाबादच्या विमान अपघातात आतापर्यंत 275 जणांचा जीव गेल्याची माहिती देण्यात येते. विमानातल्या 242 प्रवाशांपैकी 241 प्रवाशांचा अपघातात मृत्यू झाला. तर हे विमान अहमदाबादमधल्या मेघानीनगर परिसरातल्या डॉक्टरांच्या हॉस्टेलवर पडलं, ज्यामुळं या परिसरात राहणाऱ्याही अनेक लोकांचा या अपघातात मृत्यू झालाय. त्यामुळं मृतांचा आकडा वाढल्याचंही सांगण्यात येतंय. भारतातल्याच नाही तर जगातल्या भीषण विमान अपघातांपैकी एक म्हणून या अपघाताकडे पाहिलं जातंय. या अपघातात मोठी जीवित आणि वित्तहानी झाली आहे. अपघातानंतर एअर इंडियाचे मालक असलेल्या टाटा समूहानं प्रत्येक मृतांच्या कुटुंबियांना 1 कोटींची आर्थिक मदत जाहीर केली. तसंच जखमींचा सगळा खर्च आणि BJ Medical कॉलेजची सगळी नुकसान भरपाई देणार असल्याचं टाटा समूहाकडून स्पष्ट करण्यात आलं. हा अपघात इतका विचित्र होता की आर्थिक मदतीनं त्या कुटुंबियांचं झालेलं नुकसान भरून येणं शक्यच नाही. पण टाटा समूहानं जाहीर केलेल्या आर्थिक मदतीनंतर आणखी एक मुद्दा चर्चेत आला, तो विमान अपघातानंतर विमा नेमका कसा आणि किती मिळतो याचा. याबाबत आंतरराष्ट्रीय नियमही आहेत, पण आंतरराष्ट्रीय नियमांचा विचार करता अहमदाबादचा अपघात हा देशातला सगळ्यात मोठा इन्शुरन्स क्लेम ठरू शकतो असं तज्ज्ञांकडून सांगण्यात येतंय. या अपघातानंतर नुकसान भरपाई नेमकी कोण देणार, आर्थिक मदत किती असू शकते, त्याबाबत आंतरराष्ट्रीय नियम काय सांगतो, याच सगळ्याची माहिती जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. अहमदाबादच्या अपघातानंतर टाटा ग्रुपनं एक्सवर एक पोस्ट केली. त्यानुसार टाटा ग्रुपनं या अपघातात मृत्यू झालेल्या प्रत्येकाला 1 कोटी रुपये देण्याची घोषणा केली. तसंच अपघातात जे लोक जखमी झालेत त्यांच्या उपचारांचा सगळा खर्चही करणार असल्याचं सांगितलं. सोबतच BJ Medical कॉलेजचं या अपघातात नुकसान झालंय, त्यासाठी टाटा समूहानं मदत करण्याचं आश्वासन दिलं. पण या मदतीनंतर आणखी एक प्रश्न उभा राहिला, तो म्हणजे अशा प्रकारच्या विमान अपघातांमध्ये नुकसान भरपाई कोण देतं, विम्यासाठी कोणाकडे दावा केला जातो? या प्रश्नाचं उत्तर आहे विमा कंपन्या. विमा कंपन्यांनी आधीच व्यापक इन्शुरन्स प्रोग्राम विमा कंपन्यांकडून खरेदी केलेले असतात. त्यानुसार टाटा AIG ही एअर इंडियाच्या विमानांची प्रमुख विमा कंपनी आहे. टाटा AIG कडे विमा पॉलिसीचा 40% वाटा आहे. याशिवाय न्यू इंडिया इन्शुरन्स आणि ICICI Lombard General Insurance, United India Insurance, Oriental आणि नॅशनल इन्शुरन्स कंपनी या कंपन्याही एअर इंडियाच्या विमा कंपन्या आहेत. मात्र सहसा अशा मोठ्या विमान विमा प्रकरणांमध्ये भारतीय विमा कंपन्या जोखमीचा फक्त एक छोटासा भाग ठेवतात. त्यामुळं इन्शुरन्स क्लेमची 5% रक्कम ही भारतीय विमा कंपन्यांकडून दिली जाईल. मग इतर 95% क्लेमची रक्कम कोण देणार? इतक्या मोठ्या प्रमाणावर हा पैसा कसा उभा केला जाणार? तर त्याचं उत्तर आहे री इन्शुरन्स. री इन्शुरन्स म्हणजे थोडक्यात सांगायचं झाल्यास विमा कंपन्यांसाठीचा विमा. ही एक अशी यंत्रणा आहे जिथे विमा कंपनी आपल्यावरच्या काही रिस्क दुसऱ्या विमा कंपनीकडे हस्तांतरित करते. यामुळं या विमा कंपनीला मोठ्या क्लेममुळे होणारं संभाव्य नुकसान कमी करता येतं.
एअर इंडियासाठी भारतात ज्या विमा कंपन्या आहेत त्यांच्यासाठी टाटा AIG, AIG London आणि इतर काही कंपन्या या री इन्शुरन्स कंपन्या म्हणून काम करतात. त्यामुळं अहमदाबाद अपघातानंतर जो विमा क्लेम केला जाईल त्याचा भार या कंपन्यांवर असेल. विस्तारा आणि एअर इंडियाच्या मर्जरनंतर एअर इंडियाकडे 300 विमानं झाली. त्यांच्यासाठी एअर इंडियाकडे एकूण 2000 कोटींचं इन्शुरन्स कव्हर असल्याची माहिती देण्यात येते. आता अशा विमान अपघातातील इन्शुरन्स कव्हरमध्ये नेमक्या कोणत्या गोष्टींचा समावेश असतो? तर पहिली गोष्ट आहे हल इन्शुरन्स. अपघातात विमानांचं नुकसान झाल्यास त्याच्या भरपाईसाठी विमान कंपन्यांनी हल इन्शुरन्स काढलेला असतो. हल इन्शुरन्स विमानाच्या ढाच्याला होणाऱ्या नुकसानासाठी कव्हरेज देतो. हल इन्शुरन्स म्हणून विमा कंपन्यांना 600 कोटी रुपये द्यावे लागू शकतात असं तज्ज्ञांचं मत आहे. मात्र जेव्हा विमानाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं असतं तेव्हा त्याची पुनर्बांधणी होऊ शकत नाही, तेव्हा विमानाच्या किमती एवढ्या रकमेचा इन्शुरन्स क्लेम केला जाऊ शकतो. विमान कधीचं आहे, त्याची अवस्था काय होती यावरून विमानाची किंमत बदलूही शकते. याआधी 2010 मध्ये बोईंग 737 मंगलोरमध्ये क्रॅश झाल्यानंतर 600 ते 700 कोटींचा इन्शुरन्स क्लेम केला गेल्याचं सांगण्यात येतं. बोईंगच्या 7878 ड्रीमलायनरची किंमत ही 1500 ते 2000 कोटी असल्याचा अंदाज बांधण्यात येतोय. त्यामुळं हा हल इन्शुरन्स क्लेम आजवर भारतात झालेल्या विमान अपघात इन्शुरन्स क्लेमपैकी सगळ्यात मोठा क्लेम असेल असंही बोललं जातंय. हे झालं हल इन्शुरन्सबद्दल, जो विमान कंपनीला मिळतो. आता बोलूयात पॅसेंजर लायबिलिटी इन्शुरन्सबद्दल, जो प्रवाशांना मिळतो. बरेच प्रवासी फ्लाईटचं तिकीट बुक करताना इन्शुरन्स काढतात. हा इन्शुरन्स अपघाती मृत्यू, अपंगत्व, वैद्यकीय खर्च किंवा किरकोळ दुखापत झाल्यास दवाखान्यासाठी येणारा खर्च यासाठी कव्हरेज देतो. तसंच फ्लाईट रद्द होणं, लेट होणं किंवा प्रवासादरम्यान सामान हरवलं तर त्याचंही कव्हर पॅसेंजर लायबिलिटी इन्शुरन्स देतो. बहुतेक विमा पॉलिसी अशा वेळी विमान अपघातात मृत्यू झाला तर 25 लाख ते 1 कोटी रुपयांपर्यंतचं कव्हरेज देतात. अपंगत्व आल्यास 5 ते 10 लाख मिळतात, तर दवाखान्यात दाखल झाल्यास रोज ठराविक रक्कम इन्शुरन्सद्वारे दिली जाते. आता हा प्रवासी विमा फक्त त्यांनाच मिळतो ज्यांनी प्रवासाआधी स्वतःहून विमा काढलेला असतो. म्हणजेच तिकीट बुकिंगच्या वेळी प्रवाशांनी इन्शुरन्ससाठी ठरलेली रक्कम भरलेली असेल त्याच प्रवाशांच्या नातेवाईकांना पॅसेंजर लायबिलिटी इन्शुरन्स क्लेम करता येतो. आता ज्या प्रवाशांकडे विमा कव्हर नसतं त्यांना आर्थिक मदत कशी मिळते, त्याविषयी आंतरराष्ट्रीय नियम काय असतात ते पाहूयात. 2009 मध्ये भारतानं 1999च्या मॉन्ट्रियल कन्व्हेन्शनमध्ये सहभाग घेतला. हा करार विमान अपघात झाल्यास प्रवाशांचा मृत्यू, त्यांचं सामान हरवणं, टेक ऑफमध्ये उशीर झाल्यास या सगळ्याला विमान कंपनी जबाबदार असल्याचं निश्चित करतो. अशा परिस्थितीत विमान कंपनी अपघातात नुकसान झालेल्या व्यक्तीला ठराविक नुकसान भरपाई देईल असंही हा करार सांगतो. आता अहमदाबाद विमान अपघाताचा विचार केला असता मॉन्ट्रियल कन्व्हेन्शननुसार एअर इंडियाला प्रत्येक प्रवाशाला 1,28,821 SDR इतकी किंमत द्यावी लागेल. SDR म्हणजेच स्पेशल ड्रॉइंग राईट्स ही 5 देशांच्या करन्सीवर आधारित IMFने ठरवलेली रक्कम असते, ज्यामुळं जगभरातल्या कोणत्याही करन्सीत घट झाली किंवा वाढ झाली तरी त्याचा SDAवर परिणाम होत नाही.
सध्या एका SDRची किंमत 120 रुपये आहे. त्यानुसार अहमदाबाद अपघातातील प्रत्येक मृत्यू झालेल्या प्रवाशाला 1.5 कोटी रुपयांपेक्षा जास्त नुकसान भरपाई कंपनीला द्यावी लागणार आहे. ही भरपाई देण्यासाठी कंपनीचा अशा अपघातात दोष असण्याची गरज नसते. कोणत्याही परिस्थितीत ही भरपाई देणं कंपनीवर बंधनकारक आहे. पण जर विमान कंपनीचा दोष असेल तर ही नुकसान भरपाई वाढू सुद्धा शकते. आंतरराष्ट्रीय विमान सेवांसाठी ही नुकसान भरपाई देणं गरजेचं आहे. आता अहमदाबादच्या विमान अपघातात क्रू मेंबर सोडून एकूण 230 प्रवासी होते. त्यातल्या एका प्रवाशाचे प्राण वाचल्यामुळं मृत प्रवाशांचा आकडा हा 229 इतका होतो. त्यामुळं एअर इंडियाला या मृतांच्या नातेवाईकांना द्याव्या लागणाऱ्या नुकसान भरपाईंची किंमत ही 350 ते 400 कोटींच्या आसपास असणार आहे. तर विमानातील क्रू मेंबर्सना मात्र त्यांच्या नोकरी आणि देशातल्या कायद्याच्या आधारावर नुकसान भरपाई मिळेल. खरं तर टाटा समूहानं आधी जी 1 कोटी रुपयांची मदत जाहीर केली आहे ती मॉन्ट्रियल कन्व्हेन्शननुसार आहे की टाटा समूहाकडून जाहीर करण्यात आली आहे ते अजून स्पष्ट झालेलं नाही. मात्र जर ती मदत टाटा समूहानं स्वतः केली असेल तर मॉन्ट्रियल कन्व्हेन्शननुसार द्यावी लागणारी रक्कम आणि त्यांनी जाहीर केलेले 1 कोटी रुपये असे मिळून 2.5 कोटींच्या आसपासची रक्कम टाटा समूहाला मृतांच्या नातेवाईकांना द्यावी लागणार आहे. आता अशा प्रकारच्या घटना घडतात तेव्हा विमान कंपनीला हा आर्थिक भार सहन करावा लागतो. त्यामुळं मॉन्ट्रियल कन्व्हेन्शन विमान कंपन्यांना लायबिलिटी इन्शुरन्स ठेवायलाही सांगते, जेणेकरून अपघातानंतर नुकसान झालेल्या लोकांना भरपाई देण्याची क्षमता विमान कंपनीकडे असते. प्रवाशांच्या सुरक्षेसाठी हे मॉन्ट्रियल कन्व्हेन्शन आणलं होतं. विमान कंपन्या त्यांच्या नुकसानाची भरपाई व्हावी म्हणून हल इन्शुरन्ससाठी मोठ्या रकमेचा दावा करतातच. पण आता अहमदाबाद विमान अपघातात मृतांच्या नातेवाईकांना 350 ते 400 कोटी इतकी रक्कम द्यावी लागणार असल्यामुळं हा आजवरचा सगळ्यात मोठा इन्शुरन्स क्लेम असेल असंही सांगितलं जातंय. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.